मग आमच्या मामांकडून चाळीस हजार रुपये घेतले. साईडनं पत्र, वरनं ताडपत्री टाकली होती, वरनं पत्र बी नव्हतं.
डायलॉगबद्दल पण जे तुम्ही बोलले, म्हणजे जे व्हायरल झालं की नाद करते काय यायलाच लागते, सो डायलॉगबद्दल पण खूप कॉन्ट्रोवर्सी झाली की हा डायलॉग माझा आहे.
हॉटेल आता कोणाचे नाव घेता, चार पाच हॉटेल, प्रत्येक म्हणतं मीच ट्रेंड आणला. खरा ट्रेंडचा मानकरी मीच आहे, मी स्वतः ठामपणे सांगतो. व्हिडिओ पडतायत का पडतायत, काहीतरी तुम्हाला चुकीचं वाटलं म्हणूनच पडतायत ना व्हिडिओ. जेवण खराब आहे किंवा क्वालिटी खराब आहे, सर्व्हिस खराब आहे. आजपर्यंत आपल्या हॉटेलचा एक पण व्हिडिओ असा मला बघण्यात आला नाही किंवा कोणी टाकला बी नाही, कारण की आपण ती गोष्टीला शंभर टक्के मार्क देतो, गिरायकाला सर्व्हिस देणे, क्वालिटी देणे. जो कोणी व्यवसाय, कोणता व्यवसाय असो, मग हॉटेल म्हणा, दुसरं कशाचं दुकान असो, शॉप असो, त्यानं सोशल मीडियाचा शंभर टक्के वापर करावा. अशी परिस्थिती होती ज्यावेळेस आपलं सोशल मीडियावर जास्त व्हायरल झालं ना, ग्राहकांना क्वालिटी आपली आवडली, माणसं अशी कुठेही बसायची खाली जेवायला, पण जेवण इथंच करायचं म्हणायचं, तास तास वेटिंगला थांबायचं. त्यावेळेस परिस्थिती नव्हती, त्यामुळे टेबलं खुर्च्या काही जास्त नव्हत्या, कुठेही माणसं बसायची, असं माणसाच्या हातात घेऊन ताट खायचं उकत. तुम्ही ती म्हणले किती कमवता, महिन्याला कमवतो, आणि त्यानं लगेच पोस्ट सोडली, महिन्याचा कट काढला टॉट, आणि किती कमवता, दीड दोन लाख डायरेक्ट डे केले त्यानं.
नमस्कार मित्रांनो, माझं नाव अभिषेक आणि तुम्ही पाहतात Ab interviews. तर मित्रांनो, आज आपण आलो आहोत हॉटेल तिरंगाला, जे तुम्ही इंस्टाग्रामला किंवा यूट्यूबला नक्कीच एक डायलॉग ऐकला असेल, ते म्हणजे नाद करते काय यायलाच लागतंय. सो बघूया आपण ह्या तिरंगाची सक्सेस स्टोरी आणि आपल्यासोबत आहेत Laxman sir. So first of all sir, खूप खूप स्वागत आहे तुमचं Ab interviews मराठीमध्ये. सो फर्स्ट ऑफ ऑल काय सांगाल, म्हणजे आज नाव हॉटेल तिरंगाचं इतकं नाव होतंय त्याबद्दल काय सांगाल?
सोशल मीडियामुळं आणि आपल्या क्वालिटीमुळं ग्राहकांना मान सन्मान आलेला, प्रत्येक ग्राहकाचं बोलणं बसणं.
तर ह्याची सुरुवात कुठून झाली ती नेमकी? म्हणजे अं, मी असं ऐकलं की तुम्ही ट पानची टपरेपासून चालू.
हां, पान स्टॉल होतं गावात, मग ते लॉकडाऊन पडल्यामुळं पुन्हा नंतरनं बंद केलं. मग गाईचा ते व्यवसाय केला, त्यात काय परवडणार, केळी होती रानात, एक दोन पाणी कमी पडलं म्हणून बोर ते घेतलं. मग पुन्हा आपलं म्हणलं हॉटेल चालू करावं म्हणलं छोटंसं, म्हणून इथं लॉकडाऊन पडल्यानंतर पुन्हा इथं हॉटेल चालू केलं होतं. मी I T B complete केलं ना, एक दोन तीन महिने गेलो. मग त्यानंतर मग घरची परिस्थिती जरा खूप बिकट होती. घरी सिमेंट पोल टाक टाक्याचा कारखाना होता, मग तिथं करत करत कुठला व्यवसाय करायचा मला लई छंद होता, म्हणून हॉटेल चालू केलं. दोन हजार एकोणीस वीस साली हॉटेल चालू केलं होतं. व्हिडिओ बनवायचा छंद होता, पण मी हॉटेलची रेसिपी टाकायला चालू केली पाच सहा महिन्यापूर्वी. त्यानंतर मग ते माणसांना आवडत गेलं आणि आपण जे बनवत होतो तेच दाखवत होतो लोकांना. हां,
त्यानंतर तुम्ही सांगितलं की घरची परिस्थिती खूप हे होते, घरच्या परिस्थितीबद्दल डिटेलमध्ये काय सांगा?
तिथलं म्हणजे मला तीन बहिणी होत्या, तीन बहिणीचे लग्न, अर्धा एकर जमीन होती. वडिलांना लग्नाला बिग्नाला खर्च झाला, कर्ज झालं. मग पाच स्टॉल होतं, तिथं बी कर्ज झालं. त्याच्यामुळं मग काय करायचं उद्योग म्हणून लॉकडाऊननंतर पाच स्टॉल बंद केलं. गायींचा व्यवसाय चालू केला, त्यात बी काय पडतं खायना, केळी लावली होती, दीड दोन लाख रुपये कर्ज झालं. केळीला पाणी कमी पडलं म्हणून बोर घेतला. मग लोकांचं देणं पाणी होतं म्हणून म्हणलं आता काहीतरी व्यवसाय करावा. मग घरच्या परिस्थितीमुळे I T B सोडला. त्यानंतर आता हॉटेल चालू केलं छोटंसं, आपलं गिरायकांचा रिस्पॉन्स चांगला भेटायला क्वालिटीचा, मग त्यातल्या त्यात मग सोशल मीडियाचा वापर केला मी जास्तीत जास्त, कारण की माझं आज जरी क्वालिटी असती तर तुमच्यापर्यंत कशी पोचवायची, सोशल मीडिया प्लॅटफॉर्म निवडला मी.
हे चालू करायचं काय इन्व्हेस्टमेंटनी केलं होतं?
नाही, असं काहीच विचार नव्हता, म्हणजे असं मी सहज क करायला गेलतो, पण त्यावेळेस परिस्थिती नव्हती. त्यावेळेस मग आमच्या मामांकडून चाळीस हजार रुपये घेतले, साईडनं पत्र वरनं ताडपत्री टाकली होती, वरनं पत्र बी नव्हतं त्यावेळेस. मग पत्र टाकलं आणि सचिन मांजरे म्हणून आमचा एक डॉक्टर आहे मित्र, त्यांना भांडे बिंडे हॉटेलची त्यावेळेस मला उधार घेऊन दिली. मग केलं चालू, पंधरा ऑगस्ट दिवशी उद्घाटन केलं म्हणून तिरंगा नाव ठेवलं. गिरायकाचा रिस्पॉन्स भेटला. आता इथून बाजारपेठ बार्शी जवळ आहे, पात्रूड जामखेड खराट्याकून कांदा सगळा बार्शीला जातो. मग बाराच्या नंतर सगळी हॉटेल बंद होत्यात सगळी इकडली. मग त्यावेळेस टेम्पोवाले आम्हाला जाताना सांगून द्यायचे आम्ही येताना माघारी. मग त्यांना बारा साडेबारा एक वाजायचे यायला. मग त्यावेळेस आम्हाला दिवसा काहीच गिरायक होत नव्हतं. मग एक दीड वाजता आल्यावर त्यांना जेवण द्यायचो आम्ही. सोशल मीडियावर फेमस होण्याच्या आधी असं काय आपल्याला कुणाचं काही चॅलेंजेस नव्हतं, कारण की होय तो आता सोशल मीडियावर व्हायरल झाल्यापासून जास्त चॅलेंज व्हायला लागलेत. काय असंच नावाची बदनामी, काहीतरी काय भांडणं त्यांना असं काय बी ट्रोल करणे, काय बी गिरायक एखादं हॉटेलवाल्याने पाठवायचं, इथं कालवा करायला लावायचा, असं तसं थोडंफार असतंच. आता आपल्याकडे जेवायला यायचं म्हणलं की हायवे सोडून दहा एक किलोमीटर आतमध्ये जावं लागतं. असं काही जणांचे हॉटेल फेमस आहेत पण हायवेला आहेत रोज, असं त्यांना ट्रोलिंग केलं जातं, तिथं येऊन जेवण क्वालिटी चांगलं नाही काय नाही. आजपर्यंत आपला असं मला अभिमान वाटतो की एक पण व्हिडिओ पडला नाही की इथं आलतो तिरंगाला आणि जेवण खराब दिलं. आज व्हिडिओ पडतायत का पडतायत, काहीतरी तुम्हाला चुकीचं वाटलं म्हणूनच पडतायत ना व्हिडिओ, जेवण खराब आहे किंवा क्वालिटी खराब आहे, सर्व्हिस खराब आहे. आजपर्यंत आपल्या हॉटेलचा एक पण व्हिडिओ असा मला बघण्यात आला नाही किंवा कोणी टाकला बी नाही, कारण की आपण ती गोष्टीला शंभर टक्के मार्क देतो, गिरायकाला सर्व्हिस देणे, क्वालिटी देणे. आज तुम्ही म्हणताय काहीतरी आमची बदनामी करण्यासाठी केलं, आता माझ्या इथं कोणी येऊन व्हिडिओ काढला थोडीच त्याला काय घेणं देणं, ते काय आपला बांधभाव आहे का की उगं फुकट बदनामी करायची, काहीतरी त्याला प्रॉब्लेम वाटला म्हणून त्यानं व्हिडिओ टाकला असेल. तसं आपल्या हॉटेलची बदनामीचा एक पण व्हिडिओ पडला नाही आजपर्यंत.
डायलॉगबद्दल पण जे तुम्ही बोलले, म्हणजे जे व्हायरल झालं की नाद करते काय यायलाच लागते, सो डायलॉगबद्दल पण खूप कॉन्ट्रोवर्सी झाली की हा डायलॉग माझा आहे.
सोशल मीडिया प्लॅटफॉर्म मांडला हे हॉटेलचा सोशल मीडियावर, मग ती प्लॅटफॉर्म खूप जण वाप वापरत गेले. चांगली गोष्ट आहे, वापरला आपला मराठी माणूस मोठा होत आहे. पण आज असं म्हणायला लागलेत की सुरुवात मीच केली.
कोणाला म्हणायचं, कोण तुमचं डायलॉग?
आता भरपूर हॉटेल, आता कोणाचे नाव घेता, चार पाच हॉटेल, प्रत्येक म्हणतं मीच ट्रेंड आणला. खरा ट्रेंडचा मानकरी मीच आहे, मी स्वतः ठामपणे सांगतो. ज्यावेळेस यांचे हॉटेल पण नव्हते हे, त्यावेळेस मी हे प्लॅटफॉर्म निवडला सोशल मीडियाचा. तर माझं रनिंग चोवीस वय चालू आहे.
मग इतक्या कमी वयात आणि हॉटेलला किती वर्ष झाले मग?
हॉटेलला पाच वर्ष पंधरा ऑगस्टला पूर्ण होत्यात.
पाच वर्ष. मग वीसव्या वर्षातच हॉटेल चालू केलं आणि
हां, वीस म्हणलं की दोन हजार एकोणीस वीस साली चालू केलं होतं. खूप जणांच्या म्हणजे हे येतात की बाबा हवेला चालू कर, शाखा द्यायला चालू कर, पण आपल्याला तसं काय करायचं नाही, हाय इथंच आपलं वाढवायचं.
असं का शाखा म्हणजे त्याच्याने
कसं आहे, आपण जी क्वालिटी मेंटेन करतो ती पुढचा माणूस करतोय नाही करतोय, मग फुकट नावाची बदनामी.
आज भरपूर हॉटेल शाखा दिलेलं, काय आज परिस्थिती त्यांची. मटण म्हणजे कसं आहे, पहिलं आपल्याकडं मच्छी चिकन होतं, आपण त्यावेळेस म मटण ठेवतच नव्हतं एक सहा सात महिन्याखाली. मग आता प्रत्येक हॉटेलवर मच्छी चिकन झालं आहे. मी असा एक बसल्या बसल्या विचार केला बा काहीतरी युनिक करावं की आपल्या इकडे नाही असं काहीतरी करावं, म्हणजे ग्राहकांना आकर्षित कसं करायचं. मी ठरवलं बाबा आता देवदेव परंपरा, कारण सिटी खा सिटीत लोकं गेलेले ते त्यांना आज आपलं देवदेवावर कसं बकरं असतं कंदुरी टाईप, ते खायलाच भेटत नाही. डायरेक्ट विकतच मटण आणतात, कशाचं आणतात काय आणतात त्यांचं त्यांनाच माहीत असतं. म्हणून मी ठरवलं समोर बकरं कापायचं, समोर शिजवायचं. मग त्यातल्या त्यात सोशल मीडियाचा प्लॅटफॉर्म निवडला आणि पहिल्याच दिवशी आम्ही एक बकरं कापलं. मग आमचा विचार जाईन का नाही, शिल्लक राहीन, काय करायचं काय नाही, म्हणून आम्ही आठ नऊ किलोचं बकरं कापलं. पण त्याच दिवशी आम्हाला पहिल्याच दिवशी तीन बकरी लागली स्टार्टिंग करणार त्याच दिवशी. कारण की सोशल मीडियाचा मला असं तर माझ्या वैयक्तिक मतानं असं वाटतं, जो कोणी व्यवसाय कोणता व्यवसाय असो, मग हॉटेल म्हणा, दुसरं कशाचं दुकान असो, शॉप असो, त्यानं सोशल मीडियाचा शंभर टक्के वापर करावा. कसं असतं काही ठिकाणी रियालिटीला आणि रिअलला खूप फरक असतो. पण मी असं दाखवत गेलो, खूप जण म्हणायचे रेसिपी दाखवतो, हे करतो ते करतो, कशाला दाखवतो, पण मी रिअलमध्ये बी रियालिटीमध्ये बी तेच दाखवलं जे समोर आहे ते. कारण की आपण जर रेसिपी टाकली, काही माणसं आपली रेसिपी बघून घरं बनवतात, मग तीच रेसिपी त्यांना गेली पाहिजे. मग मी असे प्रत्येक रेसिपी ओरिजिनल रेसिपी हॉटेलचे टाकत गेलो. ते मग कसं असतं आजकाल फॅमिली वर्गाला असते आवड की बाबा मटन फ्राय, चिकन फ्राय, मच्छी कशी बनवायची. मग ते सोशल मीडियाचा वापर करतात, सर्च करतात, बघतात. मग आपली रेसिपी आवडत गेली, चांगला रिस्पॉन्स भेटला. त्यातल्यात मग काय झालं, बार्शीची पोरं जेवणासाठी आली ती आणि ती रिक्षा घेऊन आली ती. मग मी मग ती म्हणली व्हिडिओ काढायचा आमचा, मग म्हणलं काढू की. ती म्हणली रिक्षातच काढायचा. मग मी बसलो रिक्षात, मला बी काय डोक्यात नव्हतं, मी डायरेक्ट म्हणलो नाद करते काय, डायरेक्ट रिक्षाच घेऊन. त्या व्हिडिओला मला कमी कमी दीड दोन ती मिलियन माझा व्हिडिओ गेला आठ पॉईंट नऊ मिलियनला, म्हणजे जवळजवळ नऊ लाख लोकांनी व्हिडिओ बघितला तो. मग मग त्या व्हिडिओला कमीत कमी पंधरा वीस हजार कमेंट नुसत्या नाद करते काय झाल्या. मग मी प्रत्येक व्हिडिओमध्ये ते वापरलो. आज प्रत्येक ठिकाणी ते नाव वापरतात, गाडीवर म्हणा, एखाद्या शॉपच्या ह्याला ह्याला प्रत्येक ठिकाणी एखादा व्हिडिओ काढताना सुद्धा असं खूप चांगले चांगले करेक्टर ते डायलॉग वापरतात आता नाद करते काय. आता पुणे, मुंबई, इकडं लातूर, जामखेड कमीत कमी दोनशे अडीचशे तीनशे किलोमीटरहून लोकं येतात जेवणासाठी. आणि काय होतं आहे काही ठिकाणी आता भरपूर ठिकाणी असं बाहेर कुठं जाता जाता हॉटेल लागतात म्हणून माणसं जेवण करतात. पण मला तुम्हीच आता बघितलं आहे, आठ किलोमीटर हवे सोडून यावं लागतं, रस्ता खराब आहे, तरी लोकांचा भर खूप प्रतिसाद भेटतो आहे. जवळजवळ एक एक तास आज कमीत कमी चाळीस पंचेचाळीस टेबल आहेत, एक एक तास तरी पण वेटिंगला थांबावं लागतं. बनवण्याची प्रोसेस म्हणजे एकदम गावरान टाईप, की एकदम चार पाच बकरी कापायची, मसाला बिसाला लावून ठेवायचा, आपलं सूपमध्ये मिठाच्या पाण्यात शिजवायची, नंतर भाजी बनवायची. एकदम आपण कंदुरी डवारा ह्या टाईप बनवतो एकदम. ह्याच्या मॅगचं म्हणजे कसं असतं आहे, आता साधारणतः ग्रामीण भागातल्या लोकांचं कसं असतं आहे, दोन तीनशे रुपये रोजगार भेटतो आहे, ते जायचं आणि कधी महिना पंधरा जेवणासाठी जातात. मग त्यांचा एक मी थाळी पद्धत करण्याचं कारण कसं असतं आहे, माणसात आपल्याला जेवायला जायचं आहे, काही जणांची पैशाची अडचण असते आर्थिक, बाबा तिथं जेवायला गेलो किती बिल होईन काय होईन. मग त्याच्यामुळे मी एक युनिक पद्धत केली, एक थाळी ठेवायची. कसं माणसाला माहीत पाहिजे की आपण अडीचशे रुपयात दोनशे तीस रुपयात तिथंच गेलं की आपल्याला पोट भरून जेवण मिळतं आहे. मग घरून तेवढं पैसे घेऊन आलं तरी त्यांना काही टेन्शन नाही. काही जणांना चिंता असते खिशात तीनशे, माझ्या जेवणाचं बिल किती होतं आहे. म्हणून मी एक पद्धत काढली, अडीचशे रुपयाला फुल जेवण, जिथं आपले शंभर ताटं जायचं तिथं हजार घालवायची, दोन पैसे कमी होते पण सामान्य माणसाला आपलं ताट खाऊ शकतो. तर आपण बाहेर कुठे बघितलं तर तीनशे रुपयाला नुसतं मटनची प्लेट आहे. मी जेवण देतो पाच पीस, वीस पंचवीस तीस रुपये मार्जिन राहतं आहे, बस झालं तेवढंच. सोशल मीडियाचा वापर प्रत्येक व्यवसायाने करणं मी तुम्हाला मगाशी सांगितलं. आणि काय जण कसं आहे की बाबा व्यवसाय चालू केला चार पाच एक वर्षभर बघायचं, मग ग्राहकांचं कसं आहे, जोपर्यंत तुमची खात्री पटत नाही तोपर्यंत तुमच्याकडे ग्राहक येणार नाही. मग काय काय युवकांचं कसं असतं, दोन तीन महिने करायचं, नाही चाललं की बंद करून टाकायचं. तसं धंद्यात माझ्या मनाने एक दोन तीन वर्ष तरी कसरत काढली पाहिजे. ग्राहक जर नाही आलं तरी नवीन काय काय युनिक स्कीम काढणे, वापर काढणे, ग्राहकांना आकर्षित करणे, आल्यानंतर गोड बोलणे, त्यांचं काय म्हणणं आहे बाबा काय सगळं जाणून घेणे. मी आता व्यवसाय चार वर्ष दम काढला आहे, नाहीतर अशी परिस्थिती माझी होती की चार पाच महिन्यात बंद करण्याची परिस्थिती अशी होती, पण मी त्यात बी तसल्या परिस्थितीत साधून आमच्या भावाने दीड वर्ष भांडी धुतल्यात हॉटेलची, माणसं नव्हती कामाला. दीड वर्ष आमचा भाऊ स्वतः भांडी धुत होता, आई आमची भांडी धुत होती. सकाळच्या पारे सहा वाजता येऊन आमची आई उठून सगळी हॉटेलची भांडी झाडून, भाऊ बारका सगळं कामाच्या कुठल्या कामाची लाज नाही. आमचा भाऊ होती, सगळ्यांनी दीड दोन वर्ष भांडी धुतले. आमचा मावस भाऊ इथलंच आहे, त्यानं दीड वर्ष आमच्या हॉटेलची भांडी धुतल्यात. पण कधी असे म्हणलं ना बाबा मी कशी भांडी धुवू, मी मालक आहे, मी कशी भांडी धुवायची, असं नाही. सगळं घरचं ब असं असतं आहे. हायपायच्या ठिकाणी जर तुम्ही गेला तिथं किती तुम्हाला इश्यू असू द्या बसायला, त्या ठिकाणी तुम्हाला क्वालिटी नाही आवडली तुम्ही परत जाणार आहे का तिथं? मग त्यापेक्षा तुमच्याकडे इसी नसल्या जमीन. माझ्याकडे अशी परिस्थिती होती ज्यावेळेस आपलं सोशल मीडियावर जास्त व्हायरल झालं ना, ग्राहकांना क्वालिटी आपली आवडली, माणसं अशी कुठेही बसायची खाली जेवायला, पण जेवण इथंच करायचं म्हणायचं, तास तास वेटिंगला थांबायचं. त्यावेळेस परिस्थिती नव्हती, त्यामुळे टेबलं खुर्च्या काही जास्त नव्हत्या, कुठेही माणसं बसायची, असं माणसाच्या हातात घेऊन ताट खायचं उकत असं असतंय. क्वालिटी दिली ना माणसाला कुठून पण माणसं येतात. त्यामध्ये कसं करतात, माणसाची कुठल्या व्यवसाय सुरुवात शून्यातून झाली पाहिजे. माणसं आज पंधरा पंधरा वीस वीस लाख रुपयाचे हॉटेल बांधतात, मग जवळचं सगळं भांडवल त्या ठिकाणी गुंतवून जातात. सुरू आपली सुरुवात करताना तुम्ही पन्नास लाखात जरी हॉटेल बांधलं तरी ग्राहकांना माहीत होईपर्यंत तुमचं वर्ष जाणार आहे, तोपर्यंत तुमचं पन्नास लाख रुपये ते भांडवल बसून राहणार आहे. त्याच्यामुळे करताना सुरुवात अशी करायची, शून्यातून थोडंसं छोटंसं करायचं, ग्राहक वाढत गेलं वाढत गेलं. आता मी स्टार्टिंगला हॉटेल चालू केलं तेव्हा माझं तीस चाळीस हजार रुपयाचं हॉटेल चालू चालतं, आज माझं कमीत कमी पंधरा सोळा लाख रुपयाचं शेड आहे टोटल. मी काय काय बाईट दिलेलं असतात की बाबा महिन्याला धंदा घेतो लाख दीड लाख दोन लाख, ते काय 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 करतात यूट्यूबवर म्हणा इंस्टाग्रामवर म्हणा शॉर्ट करतात कटन दिवसाला आणि दिवसाला असं काय बी टाकतात, ते ट्रोलच म्हणायचं एक प्रकारचं. आता कालच मी एक सोलापूरचं आलं होतं, त्यांना मी बाईट दिली ती बाहेर की तुम्ही ती म्हणले किती कमवता, मी म्हणलं दीड दोन लाख रुपये महिन्याला कमवतो.
आणि त्यानं लगेच पोस्ट सोडली, महिन्याचा कट काढला ठॉट आणि किती कमवता दीड दोन लाख डायरेक्ट डे केलं त्यानं. आज कमीत कमी ती मिळेल व्हिडिओ दोन तीन मिलियनला गेला आहे. मी त्याला काल कमेंट बी केली, दादा असं नको करू, तुला व्हिडिओ दिला आहे मी, व्यवस्थित वापर. हां, चुकीचे गैरफाय गैरवापर करतात व्हिडिओचा. काय काय ग्राहकाला स्वतः वैयक्तिक लक्ष दिलं पाहिजे, क्वालिटी मेंटेन ठेवली पाहिजे आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट स्वच्छता. या तीन गोष्टी जोपासल्या तर आपला व्यवसाय जोपासतो. म्हणजे वैयक्तिक लक्ष दिलं पाहिजे आपण. आणि दुसरी गोष्ट, जर त्यांना आपल्या काही चुका सांगितल्या तर ती पचवण्याची ताकद पाहिजे पाहिजे नाहीतर काय काय असं मला लोकांचं असतं या त्यांना उलटं सुलटं बोलणे, मग समजावून घेतलं पाहिजे त्यांचं म्हणणं काय आहे काय. म्हणजे कुठला व्यवसाय करताना त्या व्यवसायाकडे वैयक्तिक लक्ष आणि क्वालिटी, क्वांटिटी आणि आपल्या हॉटेलची स्वच्छता ह्या गोष्टीवर लक्ष द्यायचं आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत कसा संपर्क करता येईल. आज माझ्या मोबाईलमध्ये कमीत कमी अठरा एकोणीस हजार रुपये नंबर सेव्ह आहेत. संपर्क ठेवायचा लोकांशी, आलेल्या ग्राहकांचा नंबर सेव्ह करणे, घेणे, त्याला कॉन्टॅक्ट करणे. कारण की आज जर आपण नवीन काय समजा आता इंस्टाग्रामवर नव्हतं, त्याच्या आधी मी व्हॉट्सअपला स्टेटस ठेवायचो, कमीत कमी माझ्या तीन अडीच तीन हजार स्टोरी यूज व्हायच्या व्हॉट्सअपच्या. हां, म्हणजे संपर्क, जनसंपर्क वाढवणं. हां, कारण की बाबा आपल्या हॉटेलमध्ये काय डिश आहेत काय माणसाला माहीत दिसल्याशिवाय माणसं तुमच्याकडे आकर्षित कसं होणार आहे. तुमच्याकडे मस्त सोनं खायला आहे पण ते दाखवायचं पाहिजे ना, माणसांपर्यंत पोचलं पाहिजे ह्या गोष्टी. पण सध्याला तर क्वालिटी, क्वांटिटी आणि म्हणजे प्रत्येक व्यावसायिकाने सोशल मीडियाचा वापर करणे असं असतं. आम्ही कमीत कमी दोन अडीच वर्ष झालं रील बनवत होतो, असं मला बी वाटलं नाही कधी अशी माझी रील इतकी व्हायरल होईल. बनवत बनवत गेलो, पण मी त्या गोष्टीचा कधी असं इग्नोर केलं नाही, कशाला रील बनवायची, कोण बघतंय. बनवत बनवत गेलो, कमीत कमी मी आठशे नऊशे पोस्ट पाहिल्या असतील माझ्या ज्या व्हायरल व्हायच्या आधीच्या. पण एक पोस्ट व्हायरल झाली, तिथून माझ्या आयुष्याचा टर्नच बदलला.
तर thank you so much तुम्ही इंटरव्ह्यू दिल्याबद्दल.
धन्यवाद,
आणि खरंच माझी खरंच इच्छा आहे की तुमचा अजून बिझनेस ग्रो व्हावा आणि असंच तुम्ही प्रगती करावं.
धन्यवाद.
सो परत एकदा thank you so much.
ओके ओके, धन्यवाद. तुमचा बी खूप खूप आभार आहे, इथपर्यंत आलात, आपल्या माणसाला सपोर्ट केला त्याच्याबद्दल तुमचं खूप खूप आभार आहे. दादाच्या चॅनलला सबस्क्राईब करा, फॉलो करा. नाद करती काय व्हिडिओ होईल तेवढा जास्तीत जास्त शेअर झालाच पाहिजे. यायला लागतं hotel tiranga यायलाच लागते. आमचा पत्ता बुंबारशी रोड, भांडगाव. आमच्याकडे मटण थाळी अडीचशे रुपयाला पोट भरून जेवण, एक वेळ अवश्य भेट द्या. नाद करती काय यायलाच लागते.